Janata live news digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव जनता लाईव्ह न्यूज यांच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आरक्षण म्हणजे काई तो सेन बराबरीम ले सारू दिये जातो दियो जको सवलत. आरक्षण केन मळच? एखादी जात आर्थिक, सामाजिक, राजकीय आजी आते इतर कृषी वाते जर मागास हुये तो होना आरक्षण मळच. तम हम आरक्षण केन मळच? तम हम आरक्षणे सारू पात्र छा काई? हमने आरक्षण कहा कोनी मळो? ई सबने ती महत्वेर प्रश्न. आरक्षण म्हणजे काई तो सेन बराबरीम ले सारू दिये जातो दियो जको सवलत. आरक्षण केन मळच? एखादी जात आर्थिक, सामाजिक, राजकीय आजी आते इतर कृषी वाते जर मागास हुये तो होना आरक्षण मळच. तम हम
महाराज येंदून नवळ करूचू आणि मार याडी भेने भाई बहन सकेना जय सेवालाल. मी या ठिकाणी प्रशासनाला आणि माझ्या आदिवासी बांधवांना मी खुलासा करू इच्छितो की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सात टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्या आरक्षणामधून.
आमची ही मागणी नाही, आमची स्वतंत्र मागणी आहे. आम्ही सिंधू संस्कृतीचे पाईक आहोत. म्हणून एक प्रचलित गीत आहे इतिहासामध्ये की कुरे नायक बेटोची, बेटो बेटो मोहब्बत गोरारोची, कुरे नायक बेटोची. ही एक प्रचलित गीत. एक बंजारा गाए, जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वाले को जीने की राह बताए, एक बंजारा गाए. ही चौशे चाळीस कोटी लोकूना जीवन जगेर कला शिकावाळो मनक्या आज सटा कुकाटोच एनो एकच कारण छ की एकोणीसशे साठ पूर्वी जे भाषावार प्रांत रचना हुई थी, पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होतो जना भाषावार प्रांत रचना हुई. वो प्रांत रचना में आपण Hyderabad gazette, C P and Berar gazette में आपण एस टीचा मानववंश शास्त्रज्ञांनी आम्हाला आदिम जमात ठरवलेला आहे. आणि अकबरी ग्रंथामध्ये आम्ही आदिवासी आहोत, आम्ही आदिवासीच आहोत, हे सगळे पुरावे आहेत. मी या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, हुशार आणि जबाबदारीने जे काम करणारे आहे असे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी एवढीच विनंती करतो की एकोणीसशे पस्तीस मध्ये इंग्रजांनी या देशामध्ये तीन जाती जाहीर केल्या, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि क्रिमिनल ट्राईब. आम्ही क्रिमिनल ट्राईब होतो म्हणून आम्हाला संविधानामध्ये आम्हाला आरक्षण मिळालं नाही. त्याच्यासाठी पद्मश्री रामसिंगजी बानावत, महानायक वसंतराव नाईक साहेब हे भेटले बाबासाहेबांना. बाबासाहेबांनी एक ड्राफ्ट तयार केला आणि तो व्हाईसराय होते लिन लिथगो, त्यांना दिला.
जगेरो अधिकार म्हणून हे महाराष्ट्र आपले मनख्या करण जे जीवन जगे सारू एक आपले वाट मळी, उ वाट मळान त्या वसंतराव नाईक साहेब नगरी माहिती बोलू छु आणि तमोर साक्षीदार छो कारण तमने लाख लाख नवळ छ हमार नाईक साहेबेना, हमार सुधाकरराव नाईक साहेबेना कोटी कोटी नवळ करण मार आंगेर वातेन सुरुवात करू छु. इथे पत्रकार बंधू आलेले आहेत म्हणून मी मराठी आणि गोरमाटी दोन्ही भाषा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की संपूर्ण महाराष्ट्रातील तांड्यातील, खेड्यातील, वस्तीतील हा गोरबंजारा समाज आक्रमक होताना त्या ठिकाणी दिसतोय. आणि आक्रमक कशासाठी होतोय ही काय पहिली वेळ नाही आहे. अनेक लोकांनी आम्हाला प्रश्न केला की आतापर्यंत तुम्ही काय झोपला होता काय, गॅजेट आला म्हणून तुम्ही गॅजेटचा आधार घेताय का? मी या लोकांना सांगू इच्छितो, अरे गॅजेट तर आता आला असेल, पण आमच्या वसंतराव नाईक साहेबांनी, आमच्या रामराव महाराजाने, आणि एवढंच नव्हे तर दोन हजार तेरा साली गोर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस प्रकारचे आंदोलन आम्ही या एस टी आरक्षणासाठी केलेले आहे. म्हणून ही मागणी आमची आत्ताची नाहीये, आमच्या पूर्वजांनी ही मागणी मागलेली आहे. आज देखील मागत आहोत, उद्या देखील मागत आहोत. जोपर्यंत या गोरबंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही, लक्षात घ्या.
माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून हा समाज एसटी आरक्षणाची मागणी मागतोय. या सरकारला, या शासनाला मला सांगायचं आहे, आम्ही तुम्हाला भीक मागित नाही. या देशासाठी, या महाराष्ट्रातील आमच्या समाजाने रक्त सांडलेलं आहे. एवढंच नव्हे, एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा या देशामध्ये दुष्काळ पडला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये महान असे युद्ध झाले युद्ध झाले त्या त्या वेळेला या समाजाने अन्न धान्य पुरवण्याचं काम केलंय. आमचं अन्न धान्य खाऊन जिवंत ठेवण्याचं काम या देशातील लोकांना या समाजाने केलं, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा या भारत देशामध्ये युद्ध झाले तेव्हा तेव्हा या समाजाने शस्त्र पुरवण्याचं काम केलंय. एवढंच नव्हे तर संपूर्ण देशाचा जिथून राजकारभार चालतो त्या दिल्लीमध्ये आमच्या लकीशा बंजाराची जागा आहे, त्याचं नाव रायसीना तांडा आहे. म्हणजे या देशाला शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी या समाजाने जागा दिलेली आहे. जेव्हा जेव्हा इथे मायचे युद्ध झाले, जेव्हा जेव्हा इथे आझादीचे आंदोलन झाले, त्या त्यावेळेला या समाजाचे बलिदान दिलेलं आहे. म्हणून या देशातील लोकांना, या शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, अरे या देशातील लोकांनी आमचं अन्न खाल्लेलं आहे, या देशातील लोकांनी आमचं मीठ खाल्लंय, मीठ. कारण या देशामध्ये हा एकमेव समाज होता की ज्यांनी मिठाचा व्यापार केला आणि आमचं मीठ तुम्ही खाल्लंय. आणि तुम्हाला माहित आहे, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाही तर सगळं उलट सुलट करून टाकू, लक्षात घ्या. म्हणून म्हणून माझ्या या महाराष्ट्रातील सरकारला आणि शासनाला सांगायचं आहे की हा समाज आता जागा झालेला आहे. या समाजाला आता हलक्यात घेऊ नका. या समाजाने जर ठरवलं तर महाराष्ट्रातील एक नव्हे, दोन नव्हे, तर पासष्ट आमदाराला तो घरी पाठवू शकतो, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून या सगळ्या तमाम आमच्या गोरबंजारा बांधवांना मला सांगायचं आहे, मागील काही काळामध्ये काही आमदार लोकांनी, काही खासदार लोकांनी पत्र देऊन आम्हाला समर्थन दिलंय, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. परंतु या ज्या ज्या लोकांनी आम्हाला समर्थन दिलंय त्यांना मला सांगायचं आहे की फक्त पत्र देऊन समर्थनाने चालणार नाही. तुमची जागा तिथे विधान भवनामध्ये आहे. आमच्या समाजाच्या मागणीसाठी तुम्ही विधान भवनामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, त्या ठिकाणी आमच्या मागणीसाठी तुम्ही बोलताना दिसले पाहिजे, नाहीतर हा समाज तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही.
इथे जनतेमध्ये बोलू नका, इथे सभेमध्ये बोलू नका. जनतेमध्ये सभेमध्ये बोलल्यानंतर प्रश्न सुटत नाही. तिथे संसदेमध्ये तुम्ही बोललं पाहिजे, तिथे विधान भवनामध्ये तुम्ही बोललं पाहिजे, आमची बाजू तिथे मांडली पाहिजे. कारण आम्ही तुम्हाला जे मतदान करतो याच्यासाठी मतदान करतो की तुम्ही तिथे जाऊन आमच्या समाजाचे सामाजिक, राजकीय, राजकीय, आर्थिक जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आम्ही तिथे पाठवलं. लक्षात ठेवा, जर आम्ही तुम्हाला आमदार बनू शकतो तर आम्ही तुम्हाला खाली खेचू पण शकतो, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे आणि तमने बी म्हणा केरच की ही आंदोलन एके दनेरो छेनी, एक दने ती भागा छेनी, मार भाईयो भावनार भरेम चालवाळो छेनी. गोरमाटीर याडी बेन जे आपण डाईस आणि याडी बाप येते आशीर्वाद देतो, आपण पगू पडतो एक आशीर्वाद देणे ते काय आशीर्वाद देणे ते ताळो शिळो करेस करण आशीर्वाद दिने ते आपले न ताळो शिळो करण चालू लागे. कहा रिसेम जर आओगे ताळो फडफड करायचं आणि ताळो फडफड किदेन रिसेम काय करना के आपलो बी भलो हेवाळो छेनी, आंगेरो बी भले वाळो छेनी, आंगेवाळा बी भलो हेवाळो छेनी. कारण ही ताळो शिळो रखाडन शांतता ती जोश आणि होश एरो समन्वय रखाडन आपले नाही लांब चालेल. तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जर पाच ते सहा वर्ष लागत असतील तर आपल्याला किती वेळ लागणार आहे याच्यासाठी
असेल तरी गोर बंजारा समाजाची एस टी प्रवर्गातील आरक्षणाची जी मागणी आहे ते फार पूर्वीपासून आहे. यासाठी वसंतराव नाईक साहेबांनी प्रयत्न केला, रामराव महाराजांनी प्रयत्न केला. गोरसेनेच्या माध्यमातून दोन हजार तेरा साली जवळपास पंचवीस प्रकारचे आंदोलन त्या ठिकाणी निघालेली आहेत. ही मागणी पूर्वीपासून आहे, परंतु हैदराबाद गॅझेटचा विषय असा आहे की दोन सप्टेंबरला मराठा समाजाला हैदराबादच्या गॅझेटच्या आधारे जर आरक्षण मिळत असेल तर हैदराबाद गॅझेटमध्ये हा गोरबंजारा समाज आदिवासी आहे याचे पुरावे त्या ठिकाणी आहेत आणि या पुराव्याच्या आधारे या समाजाला एस टी आरक्षण मिळावं ही मागणी त्या ठिकाणी आहे. आणि या मागणीसाठी आज या पुसद शहरामध्ये लाखोच्या संख्येने हा समाज उपस्थित आहे. आणि पुरावा म्हणून एवढंच नव्हे तर अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्नचा क्रिमिनल ट्राईब ऍक्ट आहे, एकोणीसशे एकतीस ची जनगणना आहे, बापट आयोग आहे, इदाते आयोग आहे, या सगळे पुरावे त्या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकोणीसशे पासष्ट लोकूर कमिशन आहे, त्याच्यामध्ये जे काही पाच महत्वाचे निकष सांगितलेले आहेत त्या पाचीचे पाची निकष या समाजाला लागू पडतात. म्हणून या समाजाने एस टी आरक्षणासाठी संवैधानिक मागणी त्या ठिकाणी मागितलेली आहे आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा समाज आता जागा झालेला आहे आणि या समाजाने ही जनचळवळ आता हाती घेतलेली आहे.
आपल्या समाजाचे आमदार आणि खासदार सुद्धा आहेत, ते सुद्धा या समर्थन आहे का आपल्या?
निश्चितच आमच्या समाजाचे जेवढे काही आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांनी, सगळ्याच राजकीय लोकांनी या मागणीसाठी त्या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे. ते आमच्या पाठीशी आहेत, ते आम्हाला सहकार्य करणार आहेत.
अ, जर आपली मागणी मान्य नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
बघा, मी आताच माझ्या भाषणातून सांगितलं, मला माहित आहे ही मागणी एक दोन दिवसात पूर्ण होईल याची आम्हाला शाश्वती मुळीच नाहीये. यासाठी आम्ही राज्य पातळीवर बंजारा आरक्षण कृती समिती त्या ठिकाणी नेमलेली आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून नियोजनबद्धरित्या रास्ता रोको आंदोलन केलं जाईल, साखळी उपोषण केलं जाईल, आमदार लोकांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन केले जाईल आणि शेवटी मुंबईला आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आणि दिल्लीला देखील आम्ही उपोषणाचं त्या ठिकाणी हत्यार त्या ठिकाणी उपयोगात आणणार आहोत.
एस टी प्रवर्गाने या ठिकाणी कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचा या ठिकाणी गरज नाही, परंतु एस टी प्रवर्गातून एस टी समाजाची या ठिकाणी आंदोलनाची या ठिकाणी दिशा दिलेली आहे आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी आंदोलन होणार आहे, मोर्चा होणार आहे, यावर आपल्याला काय म्हणायचं?
मी आदिवासी बांधवांना नम्रपणे सांगू इच्छितो की ऑगस्ट दोन हजार चोवीस सर्वोच्च न्यायालयाचा त्या ठिकाणी जजमेंट आहे की त्या जजमेंटच्या आधारे ती कलम तीनशे बेचाळीस दोनच्या माध्यमातून एस सी आणि एस टी प्रवर्गामध्ये ज्या गो जे जे समाज जे जे समाज त्यासाठी त्यासाठी ते सगळे पात्रता पूर्ण करत असेल त्या समाजाला समाविष्ट करून घेता येतं आणि म्हणून एक उपवर्गवारी करून आम्हाला एस टी आरक्षण हवंय ही आमची मागणी आहे. त्यांच्या ताटातलं आम्हाला नको आहे ही आम्ही त्यांना अगदी जग जाहीरपणे करत सांगितलेलं आहे. म्हणून आदिवासी बांधवांना मी सांगेल, कृपा करून आपण गैरसमज करून घेऊ नका. आम्ही आमचं ताट स्वतंत्र घेऊन तुमच्या घरामध्ये येऊ म्हणतो, तुमच्या ताटातलं आम्हाला नकोय, हीच आमची नम्र विनंती आदिवासी बांधवाला आहे. वर्गीयसाठी गुणवंत सदारत्ने जर आम्हाला पाठिंबा देणार असतील तर त्यांना आम्ही धन्यवादच देऊ. तेच नव्हे तर जे कोणी लोक या आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणासाठी समर्थन देणार असेल त्यांना आम्ही धन्यवाद घेऊ, त्यांचं समर्थन आम्ही सोबत घेऊ आणि मिळून मिसळून ही मागणी आम्ही जोराने मागू.